आदी अस्वस्थपणे बेडवर बसला आणि रागाने म्हणाला, हा माणूस खरंच वेडा आहे. मला समजत नाही की याला कसे समजावू. आता बाहेर गेल्यावर आजी आणि पायलला काय सांगू? यावेळी तिथे जाण्याची काय गरज होती? अरे, हळद लावूनही जाऊ शकला असता ना? याआधीही मला न सांगता हा त्या दिवशी एकटाच कबीरला भेटायला गेला आणि मग एवढी मोठी समस्या निर्माण झाली. साधना आंटीने त्या दिवशी आरवला जामीन दिला नसता तर आमचं नाटक उद्ध्वस्त झालं असतं. असे म्हणत आदीने आकाशाकडे पाहिले आणि म्हणाला, हे महादेव, हे लग्न कोणत्याही अडथळ्याशिवाय होऊ देत, जेणेकरून मी या मनोरुग्णाला पायलच्या स्वाधीन करू शकेन आणि शांततेचे जीवन जगू शकेन. माझा पायलवर इतका विश्वास आहे की ती या वेड्याची काळजी घेईल, पण सर्वात आधी तुला पायलची काळजी घ्यावी लागेल आदी. असं म्हणत आदी उठला आणि तिथून धावत खाली लॉनमध्ये आला. येताच त्याने पाहिले की मधू पायलला हळदीसाठी पाटावर बसवत आहे आणि पायलच्या चेहऱ्यावर आनंदच आनंद दिसत होता. यशोदा तिच्या मैत्रिणीशी विधीबद्दल बोलत होती. तिची नजर आदीवर पडली आणि तिने तिथूनच विचारलं, आदी, आरव कुठे आहे? तिचा आवाज ऐकून पायलनेही आदीकडे पाहिलं. आदी यशोदाजवळ आला आणि म्हणाला, आजी, आरव घरी नाही. घरी नाही? तुला काय म्हणायचे आहे? यशोदाने विचारल्यावर आदीने पायलकडे पाहिलं आणि हसत म्हणाला, आजी बघ, पायल आपल्यासाठी किती भाग्यवान आहे. आदित्य चोप्रा सरांची इच्छा आहे की आरवने त्यांचा चित्रपट दिग्दर्शित करावा, म्हणून त्यांनी आरवला भेटायला बोलावले आहे. आदीने असे बोलताच यशोदाचे डोळे विस्फारले आणि पायलचा चेहराही फिका पडला. यशोदाला रागाने यशोदा रागाने आदीवर भडकली, अरे आदी, वेडा आहेस का तू? आदीला तू आरवला का जाऊ दिले? आदित्य चोप्राची फिल्म त्याच्यासाठी त्याच्या हळदी समारंभापेक्षा महत्त्वाची कशी झाली? अरे, मीटिंग नंतरही होऊ शकली असती ना? नसती होऊ शकली आजी, आदी म्हणाला. सर्वजण त्याच्याकडे बघत होते, त्यामुळे परिस्थितीवर नियंत्रण ठेवत आदी म्हणाला, नसती होऊ शकली आजी. आदित्य सर त्यांच्या एका चित्रपटाच्या शूटिंगसाठी आज संध्याकाळच्या फ्लाईटने तीन महिन्यांसाठी स्वित्झर्लंडला जाणार आहेत. तिकडे जाण्याआधी त्यांना आरवसोबत मीटिंग करायची होती. पण आजी, मीटिंग फक्त अर्ध्या तासाची आहे. आरव तासाभरात परत येईल. त्यानंतर आपण हळद आरामात लावू. यशोदाला आदीचा खूप राग आला आणि ती जोरात ओरडली, शीला, शीला, माझा फोन दे. हो आजी. असे म्हणत शीलाने लगेच तिचा फोन यशोदाला यशोदाला दिला. यशोदाने आदीकडे टक लावून पाहत आरवला फोन केला. गाडी चालवत असलेल्या आरवने यशोदाचा कॉल पाहिल्यावर तो कॉल रिसीव्ह करू लागला, पण नंतर तो थांबला आणि म्हणाला, नाही आरव, तू यावेळी आजीचा कॉल उचललास तर ती तुला परत यायला सांगेल, तुला बरेच प्रश्न विचारेल. आरवने फोन पुन्हा डेस्कवर ठेवला. यशोदाने रागाने तिच्या कानावरून फोन काढला आणि म्हणाली, तो फोन उचलत नाही माझा.
आणि मला माहीत आहे की तो माझा फोन मुद्दाम उचलत नाही. येऊ दे त्याला. आज मी आरवला सोडणार नाही. तेव्हा यशोदाची मैत्रीण गंगा पुढे आली आणि म्हणाली, यशोदा, एवढी का रागवली आहे? फक्त एक तासाची बाब आहे. पायलच्या हळदीमध्ये एक तास निघून जाईल. त्यानंतर आरव आल्यावर आपण त्यांच्या हळदीचा विधी करू. हो आजी, आरव सरांनी तासाभरात परत येईल असे सांगितले असेल तर ते येतील, कारण आरव सर खूप वक्तशीर आहेत, श्रुती म्हणाली. पायल शांत बसून हे सर्व ऐकत होती. पण यशोदा अजूनही आदीकडे एकटक पाहत होती. तेव्हा गंगा हसत म्हणाली, यशोदा, आजचा दिवस खूप चांगला आहे. अशा शुभ कार्यात रागावू नकोस. आरव आल्यावर आपण त्याचा हळदी समारंभ करू. तोपर्यंत आपण पायलला हळद लावू. आरव येऊ दे, मग मी तुम्हा दोघांचा क्लास घेते, असे म्हणत यशोदा गंगासोबत निघून गेली. ती निघून जाताच आदीने सुटकेचा निश्वास टाकला आणि मग काळजीत पडला. त्याला काळजीत पाहून पायल मनात म्हणाली, आरव सरांसाठी आमच्या हळदी आणि माझ्या आनंदापेक्षा कोणताही चित्रपट महत्त्वाचा असू शकत नाही. काहीतरी वेगळे असावं आणि म्हणूनच आदी सरही खूप काळजीत आहेत. आरव सर कुठे गेले असतील? पायल हा विचार करत असतानाच यशोदा पायलच्या डोक्यावर हात ठेवून हसत म्हणाली, चला पायलची हळद सुरू करू. तेवढ्यात एक शेजारची एक बाई म्हणाली, पण आई, पायलला जी हळद लागेल ती पायलच्या माहेरची असेल ना? कारण पायलचे माहेर असते तर आज हा विधी तिथेच झाला असता ना? पण पायल अनाथ आहे हे आपणा सर्वांना माहीत आहे. पण आता विधी कसा पूर्ण होणार? कोणीतरी असेल ना पायलचे, जो तिच्यासाठी हळद आणेल, जेणेकरून हा विधी होऊ शकेल. तिने असे बोलताच पायलच्या चेहऱ्यावरचे हास्य उदासीत बदलले. यशोदा आणि इतर सर्वजण विचारात गढून गेले. तेवढ्यात मधू काहीतरी बोलायला पुढे आली असता साधना म्हणाली, पायलच्या हळदीचा विधी नक्कीच पूर्ण होईल, कारण तिच्या माहेरहून हळद आली आहे. साधनाचा आवाज ऐकून सर्वांनी तिच्याकडे पाहिले. साधना आणि सुहानी पुढे आल्या. सुहानीच्या हातात एक मोठा वाडगा होता, जो सोनेरी रंगाच्या कागदाने झाकलेला होता. त्यांना पाहून यशोदाच्या चेहऱ्यावर हसू उमटले. साधना तिच्या जवळ आली आणि तिच्या पायाला स्पर्श करताच यशोदाने तिच्या डोक्यावर हात ठेवला आणि म्हणाली, सुखी राहा बेटा. सुहानीनेही एका हाताने वाडगा धरला आणि यशोदाच्या पायाला स्पर्श केला. खुश राहा, यशोदाने सुहानीच्या डोक्यावर हात ठेवून म्हणाली. तेव्हा साधना त्याच्या पायलकडे पाहून म्हणाली, लग्नात असे प्रश्न नक्कीच उद्भवतात. म्हणूनच मला माहीत होते की आज पायल आज पायलसाठीही हा प्रश्न नक्कीच पडेल. पायलची हळद कोण आणणार? पायलला मी नेहमीच माझ्या मुलीसारखं समजलं आहे, म्हणूनच मी हळद आणली. मी बरोबर केलं नाही? खूप छान केलंस बेटा, खूप छान केलंस. साधनाने पायलकडे पाहिलं आणि विचारलं, पायल, मी आणलेली हळद लावायला तुझी काही हरकत नाही ना बेटा?
पायल डोळ्यात पाणी आणत बसली आणि नाहीमध्ये मान हलवली. साधनाच्या चेहऱ्यावर हसू उमटले. मग यशोदा म्हणाली, साधना, नववधूला पहिली हळद तिची वहिनी किंवा बहीण लावते. त्यामुळे सुहानी आणि मधूने हा विधी सुरू करावा अशी माझी इच्छा आहे. हो आई, असं म्हणत साधनाने सुहानी आणि मधूला पुढे येण्याचा इशारा केला. सुहानीने हळद ठेवली आणि मधूला म्हणाली, मधू, मला कालच कळलं की पायलच्या आयुष्यात आज जर हा दिवस आला असेल तर तो फक्त तुझ्यामुळेच. म्हणून खऱ्या अर्थाने तू तिची बहीण आहेस. म्हणून तू आधी हळद लाव. सुहानी असे बोलताच पायल आणि मधू हसत एकमेकांकडे पाहू लागले. मधू पुढे आली. तिने हातात हळद घेतली आणि डोळ्यात पाणी आणत हसत तिच्याकडे बघू लागली. पायलही तिच्याकडे बघत होती. मधूने आधी पायलच्या कपाळावर आणि नंतर गालावर हळद लावली. पायलचेही आनंदाश्रू आले होते. मधूने पायलच्या नाकावर हळद लावली तेव्हा पायल हसायला लागली. मधूने हसून तिला मिठी मारली. तिने समोर ठेवलेल्या मिठाईच्या ताटातून मिठाईचा तुकडा उचलून पायलला खाऊ घातला. मग तिने सुहानीला इशारा केला. सुहानीही पुढे आली आणि पायलला हळद लावली आणि म्हणाली, आज आईने तुला तिची मुलगी मानून आपल्या आपल्यात एक नाते निर्माण केले आहे, बहिणींचे नाते. मी तुझ्यापेक्षा वयाने मोठी आहे. त्यामुळे आता तू मला सुहानीजीऐवजी दीदी म्हणशील तर मला ते बरे वाटेल. तू मला म्हणशील ना दीदी? पायलने हसून होकारात मान हलवली तेव्हा सुहानीने तिचे तोंड गोड केले. तेव्हा यशोदा साधनाच्या खांद्यावर हात ठेवून म्हणाली, जा बेटा, आता तू हळद लाव. साधना पुढे सरकली आणि पायलच्या समोर बसली. तिने पायलच्या डोक्यावर खूप प्रेमाने हात फिरवला तेव्हा पायलच्या चेहऱ्यावर हसू उमटले आणि ती मनात म्हणाली, मला माहीत नाही का, जेव्हा कधी साधना आंटी माझ्या जवळ असते आणि मला अशा प्रकारे स्पर्श करते, मला आपलेपणाची भावना का वाटते? हा स्पर्श मी याआधी अनुभवला आहे असे का वाटते? साधनाने हातात हळद घेऊन ती पायलला अतिशय प्रेमाने लावली. तिने पायलला हळद लावताच तिच्या डोळ्यातून अश्रू वाहू लागले. तिला रडताना पाहून पायलने तिचे अश्रू तिच्या हातांनी पुसले आणि म्हणाली, मला मान्य आहे की आया त्यांच्या मुलींच्या लग्नात जरा जास्तच भावूक होतात, पण माझ्या निरोपाला अजून थोडा वेळ बाकी आहे. तेव्हा माझ्या निरोपासाठी तुमचे अश्रू रोखून ठेवा, कारण जर तुम्ही माझ्या निरोपाच्या वेळी रडले नाही तर माझ्या लग्नाचा एक विधी अपूर्णच राहील, नाही का? पायलने असे बोलताच साधनाच्या चेहऱ्यावर हसू उमटले. तिने पुढे येऊन पायलला मिठी मारली. इकडे राजदीप आरवच्या येण्याची वाट बघत बसला होता. तेवढ्यात आरव तिथे आला आणि त्याच्याकडे बघू लागला. राजदीप त्याच्याकडे न बघता म्हणाला, मला माहीत होतं की तू नक्की येणार आहेस. जर तुला वाटत असेल राजदीपला जर तुला वाटत असेल राजदीप की तुला पायलच्या पालकांबद्दल माहिती आहे आणि ते सत्य जाणून घेण्यासाठी मी तुला तुरुंगातून बाहेर काढेल तर तू चुकीचा आहेस. तू पायलशी जे केलंस तुला त्याची शिक्षा मिळणे खूप महत्त्वाचे आहे. आरव असे बोलताच राजदीप त्याच्याकडे बघत म्हणाला, मला माहीत आहे आरव की तू माझ्यावर केलेली तक्रार कोणत्याही किमतीत मागे घेणार नाहीस. मग काय माझ्यातली माणुसकी जागृत झाली मग काय तुझ्यातली माणुसकी जागृत झाली आहे का? आणि पायलचे आईवडील कोण आहेत हे सांगायला तू मला इथे बोलावले आहेस? आरवने असे विचारताच राजदीप हसायला लागला आणि उभा राहिला. तो हळूच आरवकडे आला आणि म्हणाला, माणुसकी हा कसला पक्षी आहे? राजदीप हे कधीच शिकला नव्हता. मी तुला हे सांगण्यासाठी इथे बोलावले आहे की फक्त तीन दिवस आणि मी तुला तुरुंगातून बाहेर येऊन दाखवीन. आरवच्या चेहऱ्यावर तिखट हास्य उमटले. तेव्हा राजदीप म्हणाला, आरव तुझी हे स्मित मी लवकरच हिसकावून घेईल, कारण खेळ अजून संपलेला नाही. तर हा खरा खेळ तर खरा खेळ सुरू झाला आहे. तुझ्या विनाशाची मोजणी सुरू कर, कारण तुरुंगातून बाहेर येताच तुझ्या विनाशाची उलटी गणती सुरू होईल. मी तुझ्यापासून आणि तुझ्या प्रियजनांपासून सर्व सुख हिरावून घेईन. तू माझ्यापासून पायलला हिरावून घेतलंस ना, पण आता तुझी पायल तुला सोडून माझ्याकडे येईल, मग ती तिची इच्छा असो किंवा मजबुरी. पण हे माझे तुला वचन आहे की ती माझ्याकडे नक्की येईल. असे कधीच होणार नाही राजदीप, कारण आता पायल आरव राठोडच्या हातात आहे आणि तिला आरवच्या हातातून बाहेर काढणे तुझ्यासारख्या गुन्हेगाराला जमणार नाही. पण तू मला आव्हान दिले आहेस तर मलाही तुझे आव्हान मंजूर आहे. तू कितीही प्रयत्न केले तरी तू माझे काही नुकसान करू शकणार नाही. राजदीप पुन्हा हसला आणि म्हणाला, राजदीप प्रयत्न करत नाही, राजदीप यशस्वी होतो. होय, यावेळी तू जिंकला आहेस, कारण मी माझ्या शत्रूला ओळखत नव्हतो, पण आता मला माहीत आहे. म्हणून आता तू माझ्या पाठीवर हल्ला करू शकणार नाहीस. तू एक हल्ला केलास, आता पुढचा हल्ला मी करेन आणि मी तुझ्या प्रत्येक हल्ल्याला तोंड देईल आणि तोपर्यंत तोंड देईल जोपर्यंत तू संपत नाही. असे म्हणत आरवने चष्मा लावला आणि म्हणाला, मी निघतो. आज माझी हळद आहे आणि माझे लग्न परवा आहे. तीन दिवसांनी भेटू, जर तू तुरुंगातून बाहेर आला तर. असे बोलून आरव तिथून निघून गेला. तो निघून जाताच राजदीप हसत हसत म्हणाला, मला माहीत आहे आरव, पायलच्या आईवडिलांबद्दल मला सगळं माहीत आहे. हे माहीत असूनही तू माझ्यासमोर झुकणार नाहीस आणि पायलच्या आईवडिलांपर्यंत पोहोचण्यासाठी तू एकट्याने तुझी सगळी ताकद लावशील. पण माझ्याकडे अजून एक हुकुमचा एक्का आहे जो या गुपिताच्या बदल्यात माझ्या आदेशावर माकडासारखा नाचेल आणि मला तुरुंगातून बाहेर काढेल.
त्याने हवालदाराला खुणावत त्याच्याकडे बोलावले. हवालदार त्याच्याजवळ आला आणि आजूबाजूला बघून त्याने आपला फोन राजदीपला दिला आणि म्हणाला, सर लवकर करा. ठीक आहे असं म्हणत राजदीपने फोनवरून नंबर डायल केला. अर्जुन हॉस्पिटलमध्ये डॉक्टरांशी बोलत असताना त्याने फोनची रिंगटोन ऐकून फोनकडे बघितले आणि म्हणाला, हा कोणाचा नंबर आहे? त्याने कॉल रिसीव्ह केला आणि हॅलो म्हणाला. राजदीप बोलतोय अंकल. राजदीपचा आवाज ऐकून अर्जुन रागाने म्हणाला, तुझी हिंमत कशी झाली मला फोन करण्याची? माझा गुन्हेगारांशी संबंध नाही, त्यामुळे मला पुन्हा फोन करू नको, समजले? असे बोलून तो कॉल डिस्कनेक्ट करणारच होता तेव्हा राजदीप म्हणाला, चिंकी. चिंकीचे नाव ऐकताच अर्जुनचे डोळे मोठे झाले. राजदीप हसत हसत म्हणाला, अंकल, तुम्ही तुमच्या हरवलेल्या मुलीला अजूनही विसरले नाही हे जाणून मला आनंद झाला. अर्जुन रागाने म्हणाला, राजदीप, माझ्या हरवलेल्या मुलीचा वास्ता देऊन तू माझ्याकडून मदतीची अपेक्षा करू नकोस, कारण तू जे गुन्हे केले आहेत ते माझ्या दृष्टीने सुद्धा गुन्हेच आहेत, म्हणून मी तुला मदत करणार नाही. अंकल, तुम्ही मला नक्की मदत कराल, कारण तुमच्या चिंकीला फक्त मी आणि माझे डॅडच तुम्हाला भेटवू शकतो. राजदीप असे बोलताच अर्जुनच्या पायाखालची जमीनच सरकली आणि तो काहीच बोलू शकला नाही. राजदीप हसत हसत म्हणाला, तुम्हाला तुमच्या मुलीबद्दल जाणून घ्यायचे असेल तर आत्ताच मला भेटा. असे म्हणत राजदीपने कॉल कट केला. हॅलो हॅलो राजदीप, अर्जुन एवढंच बोलला आणि पलीकडून आवाज न आल्याने त्याने फोनकडे बघितले. कॉल डिस्कनेक्ट झाला होता. अर्जुन लगेच उठला आणि त्याच्या गाडीकडे जाऊ लागला. इकडे आरव कार चालवत असताना त्याचा फोन वाजू लागला. त्याने फोनकडे पाहिले. पायलचा नंबर बघताच त्याच्या चेहऱ्यावर हसू उमटले. त्याने कॉल रिसीव्ह केला आणि म्हणाला, पायल, मी दहा मिनिटांनी येतोय. पण तुम्ही गेलाच का? तुम्हाला तर सगळ्यांसमोर मला हळद लावायची होती, मग तुम्ही इथे पाहिजे होता ना? पायल, तू माझ्याकडून हळद लावून घ्यायला खूपच उत्सुक आहे. पायल लाजत म्हणाली, हळद लावायला नाही तर तुम्हाला बघायला. गेल्या पंचेचाळीस मिनिटांपासून मी तुम्हाला पाहिले नाही, त्यामुळे मला अस्वस्थ वाटत आहे. प्लीज लवकर या. येतोय पायल, असं म्हणत आरवने हसून कॉल डिस्कनेक्ट केला आणि पायलही हसायला लागली. धन्यवाद.